दिनांक तेवीस, चोवीस आणि पंचवीस रोजी लक्ष्मीनगर येथे लक्ष्मीदेवी यात्रा संपन्न होत आहे. सर्वप्रथम मी सर्व ग्रामस्थांना येणाऱ्या यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो आणि ही यात्रा शांततेत शांततेत पूर्ण व्हावी याबाबत मी आपणा ग्रामस्थांनाही आवाहन करतो आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने पोलीस डिपार्टमेंट आणि आपले शांतता कमिटी, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतची बॉडी असेल, यात्रा कमिटी यांच्या सहकार्याने आपल्याला येणारी यात्रा ही शांततेत आणि उत्सवाच्या वातावरणामध्ये पूर्ण करायची आहे. काय असतं, यात्रा म्हणलं की गावची यात्रा म्हणलं की तो भावनिक विषय असतो. सगळे जे कोणी बाहेर गावी राहायला व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त किंवा इतर कामानिमित्त बाहेर असतात, ती आपली लहान मुलं, बायका, पोरं सगळी घेऊन येतात. त्यांना दोन तीन दिवस यात्रेचा उत्सव असतो, तो आनंदात जावा अशी एक अपेक्षा असते. ही सगळ्यांची, सगळ्या ग्रामस्थांची अपेक्षा असते, आमची असते, सगळ्यांचीच असते, तशीच तुमच्याही गावच्या सर्व ग्रामस्थांची असते. याच्यामध्ये काय असतं, गावची यात्रा म्हणली की याच्यामध्ये महिलांचाही सहभाग जास्त प्रमाणात असतो, तर तोही आपल्याला ध्यानात घेऊन त्यांना कुठे अडचण येणार नाही या संबंधानं आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आत्ताच आपण एक उदाहरण बघितलं, तसं काय होता कामा नये, त्याला प्रशासन जबाबदार आहे आणि खंबीर आहे ते त्याच्यावर कारवाई करण्यासाठी, परंतु तुमचंही सहकार्य अपेक्षित आहे. तेवीसला काहीतरी उद्या सकाळी पहाटे आपल्याकडं देवीचा नैवेद्य निघतो ना, छबिना सहा वाजता छबिना.
सहा वाजता, सहा वाजता.
छबिना किती लोक जमू शकतात अंदाज? लोक किती असतात छबिनासाठी?
हजार दीड हजार असते.
हजार दीड हजार. महिला वगैरे असतात, पुरुष सगळे सगळे असतात.
भरपूर भरपूर असते, भरपूर असते.
त्याचं नियोजन काय केलंय, कसं निघणार काय?
ती काय मानाच्या आरत्या असते त्या देवळात.
बर,
देवळातनं पालखी निघते साहेब आणि त्याचा एक रूट आहे, एक मार्ग आहे, पूर्ण प्रदक्षिणा घालून परत आठ वाजेपर्यंत
पूर्ण गावामध्ये
त्याचा एक मार्ग आहे, त्या मार्गाने असते.
मंदिरात परत येते.
ओके.
ते वाजत गाजत असते, गुलाल वगैरे उधळून.
सकाळी तो किती वाजेपर्यंत प्रोग्राम चालू?
नाही, सकाळ नाही, सहाला, उद्या संध्याकाळी सहाला.
उद्या संध्याकाळी सहा वाजता.
सहाला, हा, सहाला.
सकाळी सकाळचा प्रोग्राम काय नाही उद्या?
सकाळी काय नाही, परवा सकाळी असते.
उद्या सक उद्या संध्याकाळी छबिना नैवेद्य, त्याच्यानंतर संध्याकाळी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आहे. ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आपल्याला टायमिंगमध्ये दिलेला आहे, त्या टायमिंगमध्येच आचारसंहिता लागू आहे. तर त्या टायमिंगमध्ये तुम्हाला किती टायमिंग दिलंय परमिशनसाठी? किती ते किती? तर टायमिंग दिलेल्या टायमिंगमध्ये आचारसंहिता चालू आहे, दिलेल्या टायमिंगमध्ये आपल्याला कार्यक्रम पूर्ण करणं गरजेचं आहे. चोवीस तारखेला सकाळी पहाटे काय?
सकाळी ती मेंढ्या पळवून ते बकऱ्याचा कार्यक्रम असते, नऊ वाजता असते.
बर, त्याच्यामध्ये किती लोक सहभाग असतो?
त्यामध्ये हजार दीड हजार दोन हजार असते.
सगळं कार्यक्रम.
हा, सगळे पूर्ण असते.
दुपारी
दुपारी भरपूर गर्दी असते दिवसभर. संध्याकाळी नऊ वाजता फुल गर्दी असते दिवसभर.
ठीक आहे, आता पंचवीसला पण आपल्याकडे कार्यक्रम काहीतरी दिसतोय सार्वजनिक. ठीक आहे, जे काही कार्यक्रम आपण गावस्वरूपी ठेवलेले आहेत ते शांततेत आणि उत्सवाच्या वातावरणामध्ये सगळ्यांनी सहभागी होऊन आनंदानं साजरा करूया. आम्ही आहे तुमच्यासोबत. आता हे खरं तर ही मीटिंग शांतता कमिटी जी इथं हजर झाले त्यांच्यासाठी तशी नाही, जे कोणी इथं हजर नाही झाले यांच्यासाठी ऍक्च्युअली हा मेसेज जाणं गरजेचं आहे. इथं जे आलेले सगळे तुम्ही चांगली लोक आहात, म्हणजे तुम्हाला एक भावना आहे की बाबा आपल्या गावची यात्रा आहे ती शांततेत आणि व्यवस्थित पार पाडावी, या भावनेतून तुम्ही इथं आलेला आहात. जी काही गडबड गोंधळ करणारे लोक आहेत ती अजून इथं आलेलीच नाही. खरं तर ती मीटिंग त्यांच्यासाठी हवी आहे, पण तुमच्या मार्फतीने त्यांना मेसेज जावा की बाबा असं असं प्रशासनाचं याच्यावरती काटेकोरपणे लक्ष आहे आणि जो काही कोणी गडबड गोंधळ करेल त्याच्यावरती सक्त कारवाई केली जाईल आणि त्याच्यामध्ये तुमचाही सहभाग असणार आहे. म्हणजे आपण या वर्षीच नाही तर इथून पुढे नेहमीच आपली यात्रा शांततेत पार पाडली जावी असं आपण एक उदाहरण घालून देऊया आता, की जेणेकरून पुढच्या वर्षीपासून व्यवस्थित यात्रा चालू राहील. आणि तुमच्या जे काही अपेक्षा आहेत ते मगाशी जे सांगितले ते पूर्णपणे बंद राहील, पूर्णपणे दोन चार दिवस टोटल बंद होऊन जाईल. होय, ते पूर्ण बंद राहील. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा येऊ घातलेल्या यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो आणि लागू आहे त्याचा भान ठेवून आपण हे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि जे आता मी सांगितलं की बाबा जे कोणी इथं नाही त्यांच्यापर्यंत कडक शब्दामध्ये मेसेज जाऊ द्या की तुम-, तुम्ही चांगली लोक आहात, तुम्हाला ह्याची गरजच नाही, म्हणजे तुमच्यासाठी आम्ही नाही आलो तरी तुम्ही व्यवस्थित शांततेत पार पाडणार आहे. पण इथं जी कोणी नाही आहेत त्यांच्यासाठी कडक शब्दात मेसेज द्या की जे काही त्यांनी जे काही वेगळं काही वातावरण निर्माण करायची जर परिस्थिती जर आणली तर त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. हे तुम्ही जे कोणी असतील त्यांचे हस्तक काय त्यांच्या मार्फतीने तो मेसेज पोहोचवा आणि ते शांत राहतील, शांततेत यात्रा पूर्ण होईल याबाबत आपण खबरदारी घ्यायची आहे. या पार्टीचा त्या पार्टीचं राजकारण हे गावच्या स्वरूपामध्ये तुमचं जे काय आहे गाव यात्रेमध्ये ते येता कामा नये, सर्वांनीच आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपला गावचा उत्सव आहे, याच्यामध्ये राजकारण, जात पात, धर्म, इतर गोष्टी काय असतील त्या गौण सगळ्या विसरून जायचं आणि एक माणूस म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन सर्वांनी हा आपला यात्रेचा उत्सव साजरा करायचा आहे.
प्रथमतः मी मोरे साहेब व यात्रा कमिटीचं वैयक्तिक म अभिनंदन करतो. आणि आपल्या गावची यात्रा ही म्हणजे कसं एक वर्षातून येणारा एक उत्सव, एक धार्मिक म्हणूनच आपण असतो त्याच्यामुळं त्या पद्धतीनं एक आपण सर्वजण त्यामध्ये भाग घेतो. मग काही असतात म्हणजे भानगडी करणारे वगैरे, काही मुद्दाम म्हणून त्याला जा जाणून बुजून थोडंफार त्रास देणारे, यांच्याकरता एक संदेश आहे की आता काय ह्याच्या पाठीमागं त्यांनी काही केलं असेल नसेल त्या गोष्टी त्यांनी यावेळेस करू नये माझ्या मते, कारण आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेच्या अनुषंगानं आणि आम्हाला दिसते परिस्थितीच्या आणि तक्रारीच्या अनुषंगाने जरूर ती कारवाई जागेवरच केली जाईल. मूळ म्हणजे मला ते सांगायचं आहे, जागेवर केली जाईल आणि त्यानंतर पुढील कारवाई पोलीस स्टेशनला नेऊन केली जाईल. हा संदेश त्यांना जरूर पोचणारच आहे आणि त्यातून तिथे त्यामधून समजून घ्यायचं ते त्यांनी ठरवायचं, असा एक मी संदेश देतो. आणि आपली यात्रा एक चांगल्या प्रकारे पार पडावी त्याकरिता आमच्याच वतीने आम्ही तुमच्याही सहकार्यात आहोत, एवढं मी आपल्याला आपल्याकडे एक मागणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.